काय तर जे आम्हाला सुधरा सरकार. आम्ही गरीब माणसं आहेत, भटके समाजाचे लोक आहेत, मशान मसनजोगी बरं का. आम्हाला काय तर सुधरा, काय तर आम्हाला उपचार करा तुम्ही. हे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये कोणी सुधारलंच नाही, इकडे झाले फक्त तोटो तुरुक समजा नगरपालिकेमध्ये पाय इथे का दोन ते इथे बी काय लागलं नाही.
आमचा जन्म इकडे झाला, आम्ही इकडेच राहिलो.
इथं म्हणजे लोक म्हणे बरं का, ए पोरा हो तुम्ही चा- आम्हाला मत द्या, तुमच्या पोराकडे नगरपालिकेमध्ये लावून देऊ म्हणे बरं का. एका का आता हे पोरं धंदा करते बरं का, पोरं धंदा करते, जवान पोरं धंदा करते. कोणी आम्हाला सोय केली गावात, शेगाव गावात. हे इतकं देवधर्म पाळायचं, हे वरती डोक्यावर देव पाळायचं, मग त्यांचे त्याला पद सांभाळायचं, त्यांच्या मार्ग लागायचं, सूर्यगिराण चंद्रगिराण अमावस्या पौर्णिमाला कसं देवाचा जप करायचं, याला आठवत नाही ना आता पोरांना.
गावातच जातो ना.
कवटी कुठून आणली?
हा, हे जुने बापाचं आजचं आहे, आताच नाही ते, जुनं आहे ते, हे पुरल्यावर उकरून काढलेले आहेत.
अच्छा, जुनं आहे.
आम्ही उघडे राहणार आहेत, आम्हाला आधार कोणी नाही बरं का. आम्ही स्वतःच्या पायावर जगलेले माणसं आहेत, आतापर्यंत स्वतःच्या पायावर जगलेले माणसं आहेत. कसं आहे, आता सरकारला मी विनंती करतो का मला का सुधारणे की मार्ग करा.